आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. नाभिक समाजाचं आराध्य दैवत वारकरी संप्रदायातील संत सेना महाराज यांची 723वी पुण्यतिथी शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी राहता शहरातील संत सेना मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. राहता शहरात संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळी अभिषेक पूजा संपन्न झाली. तसेच राहता शहरातून पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. महिलांनी डोक्यावर कलश घेत या मिरवणुकीचा आनंद घेतला. तसेच नाभिक समाज बांधवांनी मिरवणुकीत बँडच्या तालावर नाचण्याचा आनंद घेतला. प्रसंगी संत सेना महाराज मंदिरात हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज चौधरी यांचं प्रवचन संपन्न झालं. तसेच प्रवचनानंतर महाप्रसादाचा लाभ सर्व नागरिकांनी घेतला. प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचा नाभिक समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुजय दादा विखे पाटील म्हणाले, नाभिक समाजावर विखे कुटुंबाचं विशेष प्रेम असून संत सेना महाराज मंदिरास सभामंडप देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रसंगी राहता शहरातील नाभिक समाज बांधवांनी डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांचे आभार मानले.
पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमाला ज्यांचं प्रवचन आणि कीर्तन झालं असे हरिभक्तपरायण चौधरी महाराज, उपस्थित असलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, राहता आणि पंचक्रोशीमधून आलेले सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, टाळकरी ग्रामस्थ आणि युवक मित्रांनो, खरं तर आज 30 तारखेला जवळपास 10 ठिकाणी काल्याचं कीर्तन आहे. आतापर्यंत मी तिसऱ्यापर्यंतच पोहोचलो आणि प्रत्येक ठिकाणी मी असं ठरवलं होतं की जाऊन 5 मिनिटात जाऊन यायचं, पण इथं आल्यानंतर बँड बाजा आणि काय काय नियोजन दशरथनी केलं, तर मी एवढ्या मोठ्या प्रेमाने माझं स्वागत केल्याबद्दल मी सर्वात प्रथम आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सातत्याने मला असं आठवतं की मागच्या वेळेस जेव्हा कधी मला येण्याचा योग आला होता तेव्हा काहीतरी मागितलं होतं, मला आठवत नाही काय मागितलं होतं, तेव्हा 2 लाख रुपये मागितले होते. ते आले आणि ती जागाही विकत घेतली. आता मी परत आलो आणि आता त्याला काय पाहिजे, स्लॅब पाहिजे तर सभा मंडप पाहिजे. तर सभा मंडप पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी घोषित करून टाकतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.